ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कधीतरी म्हणावं लागेल की काँग्रेस नावाचा एक पक्ष होता - सुधीर मुनगंटीवार. काँग्रेसने मुंबईत एकट्याने लढण्याची घोषणा केली आहे. याचा अर्थ काँग्रेसची प्रत्येक कृती ही स्वतःला संकुचित करण्याचा प्रयत्न करणारी आहे. आता आमच्या मनात उद्धव ठाकरे यांना मदत करावी अशी कोणतीही सहानुभूती उरलेली नाही. काँग्रेस कधी वटवृक्ष होता, त्यावर बोन्साय होण्याची वेळ आली आहे. काही काळापुरती काँग्रेस नावाचा एक पक्ष होता असं म्हणण्याची वेळ काँग्रेसने स्वतःवर ओढावून घेतली आहे, अशी टीका आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
अ, बिहार निवडणुकीवरून अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात चांगली जुंपलेली दिसते. अ, सिकंदर बनवण्याचं काम कुणी करू नये वगैरे उद्धव उद्धव ठाकरे म्हणतात.
नाही, असं आहे, शाब्दिक कोटी करण्याचं काहीच कारण नाही. बिहारमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर साधारणतः असं म्हणण्याची पद्धत आहे की जो जीता वो सिकंदर. आता बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा एनडीएचं नाही, नुकसान त्यांचं होईल. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली? खरं तर तेही आमचे मित्र होते, माजी मित्र होते, पण चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला मनात बैमानी आली. आम्ही सोबत एकशे एकसष्ट विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना महाविकास आघाडीत जावं लागलं. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे, पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही.